आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क 9145355455 व 9823255355. कोपरगाव येथील गजानन नगरमधील सनी ग्रुप श्री गणेश मंदिर येथे व श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा महंत रमेश गिरीजी महाराज व श्री श्री 108 महंत स्वामी राघवेश्वरानंदगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते 2 ते 5 जून दरम्यान मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात पार पडत आहे. सदर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं तृतीय दिनी मुंबई लालबाग येथील साई लीला भजन संध्या या संगीतमय गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला असून सदर कार्यक्रमासाठी युवा नेते विवेक कोल्हे, संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे यांनी उपस्थित राहून भजन श्रवणाचा आनंद घेतलाय. यावेळी साई गीतांवर युवा नेते विवेक कोल्हे, सनी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विनोद राक्षे, अध्यक्ष पत्रकार हाफिज शेख यांच्यासह उपस्थित श्री गणेश व साई भक्तांनी टाळ्यांचा गजर करत ठेका धरला होता. यावेळी साईलीला भजन संध्या यांच्या भक्तिमय व सुमधुर आवाजातील गीतांमुळे उपस्थित भाविक भक्त मंत्रमुग्ध झाले होते. सदर प्रसंगी भाजपचे अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष नितीनराव दिनकर, उपजिल्हाध्यक्ष अशोकराव पवार, भाजप श्रीरामपूर शहर अध्यक्ष सतीश सौदागर, अमृत संजीवनीचे अध्यक्ष पराग संधान, माजी नगरसेवक बबलू शेटवाणी, माजी नगराध्यक्ष संजय भाऊ सातभाई, जनार्दन कदम, संदीप देवकर, अशोक लकारे, रंजन जाधव, पप्पू पाडियार, भरत मोरे, अस्लम शेख, जगन हाडा, मुन्ना मंसुरी, बाळासाहेब राक्षे, रवींद्र दिनकर, सचिन दिनकर, बाबा शेख, रोहित डाखे, गणेश शिंदे, गणेश राखपसारे, संदीप डोखे, गणेश मंगेश डोबले, आकाश दिनकर, गणेश राक्षे, दीपक राक्षे, योगेश गवळी, केतन शिरोडे, रोहित राखपसारे, पियुष दिनकर, अनिकेत तुपसुंदर, ईश्वर श्रीसुंदर, हर्षल काटकर आदी मान्यवर उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
अरे चला ना, अरे चला ना, अरे चला ना. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साई ये म्हणाला तो पालखी घेऊन हे मी मला. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला.
भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साई ये म्हणाला तो पालखी घेऊन त्याला आज्ञा मला. निघालो तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या साई शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, हो हो हो, रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या बाई शिर्डीला. धाडलं बोलावून म्हणाला तो पालखी घेऊन माझ्या साईला भेटाया तुम्ही येता.
वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकते त्या हो अंबरी. वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकते त्या हो अंबरी. हो वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकते त्या हो अंबरी. धाडलं बोलावला ये म्हणाला तो केली त्यानं आज्ञा मला. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. हो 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 नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. हो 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 नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. धाडलं बोलावला ये म्हणाला तो केली त्यानं आज्ञा मला. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साई, मी म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला. माझ्या साईला तुम्ही येता का? मी निघालो माझ्या साईला भेटायला. मी निघालो माझ्या साईला भेटायला. निघालो माझ्या साईला भेटायला. तुम्ही येता का? माझ्या साईला भेटायला. तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? सद्गुरु साईनाथ महाराज की.
विवेक भैया, तुम आगे बढ़ो. खर तर भैया साहेब हे.
श्री अमरेश्वर गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्ताने 4 दिवसीय विविध कार्यक्रम, यथोचित अशी पूजा, शास्त्रोक्त पद्धतीने या ठिकाणी मूर्ती प्राण प्रतिष्ठाचा सोहळा विनोदभाऊ राक्षे असतील, हाफिजभाई असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी चालू आहे आणि अतिशय हे सर्व कार्यक्रम पार पडलेले आहे. उद्या मूर्तीचा प्राण प्रतिष्ठा आदरणीय परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. आणि आज जो कार्यक्रम ज्याचा मनसोक्त असा आनंद आपण सगळ्यांनीच घेतलेला आहे, हा म्हणजे साईलिला भजन संध्या. मुंबईहून आलेले सुप्रसिद्ध असे गायक अक्षरशः कोपरगावकरांना मंत्रमुग्ध करून सोडून दिलेला आहे आणि वेळेचं भान न राहता आमचे सर्वच भक्तगण त्यामध्ये तल्लीन झालेले आहे. खऱ्या अर्थाने अशा पद्धतीने 5 दिवस चालणाऱ्या एवढ्या उत्साहात मिरवणुकीसहित, अन्नदानासहित, भजन संध्यासहित असा स्तुत्य उपक्रम विनोद भाऊंनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतला. हा फार स्तुत्य उपक्रम आहे. निश्चितपणाने अनेक अनुभव या 5 दिवसा 4 दिवसामध्ये त्यांना आणले, अगदी मूर्ती आणण्यापासनं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने इथं जो स्थापन केलेला श्री गणेश हा निश्चितपणाने परिसरातीलच नव्हे तर कोपरगावातील सर्व भाविकांना पावेल अशी मी या निमित्ताने इच्छा व्यक्त करतो. पुनश्च एकदा सर्वांनी मिळून हा काय जो धार्मिक उपक्रम घेतला त्याच्यामध्ये खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच त्यांच्या हातून समाज हिताचं काम घडत राहावं हीच या निमित्ताने गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.